पोशाख the clothing hub, Mondha, Selu. आपल्या मनपसंत खरेदीसाठी पोशाख मोंढा, सेलू. सेलू शहरातील अनिकेत शेरे याचे अपहरण करून त्याचा मृत्यूस कारणीभूत ठरलेल्या दोन आरोपींना मंगळवार 17 फेब्रुवारी 2026 रोजी पोलिसांनी न्यायालयापुढे हजर केले असता सेलू न्यायालयाचे न्यायाधीश जी.ए. तराळ यांनी 23 फेब्रुवारीपर्यंत 7 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. या प्रकरणी पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू शहरातील मोंढा परिसरात असलेल्या एका कापड दुकानावर काम करणाऱ्या अनिकेत बळवंत शेरे वय 24 वर्ष याचे त्याच्याच दोन मित्रांनी श्याम भारत फोपसे वय 25 वर्ष आणि संजय सुरेश जाधव वय 24 वर्ष या दोघांनी सुमारे एक वर्षापूर्वी 9 फेब्रुवारी 2025 रोजी अपहरण केले होते. यानंतर अनिकेत शेरे याच्या घरच्यांनी प्रथम मिसिंग आणि नंतर न्यायालयाच्या आदेशाने 1 फेब्रुवारी 2026 रोजी गुन्हा रजिस्टर नंबर 70/2026नुसार गुन्हा दाखल करण्यात आला होता. मिसिंग ते गुन्हा दाखल करेपर्यंत हे प्रकरण दोन सहाय्यक पोलीस निरीक्षक आणि तीन पोलीस हवालदार यांनी हाताळले होते. अपहरणातील आरोपी माहीत असतानाही या घटनेस पोलिसांनी गांभीर्याने घेतले नाही. श्याम फोपसे आणि संजय जाधव यांच्यावर गुन्हा दाखल झाल्यानंतर पुन्हा या घटनेचा तपास पोलीस उपनिरीक्षक शाकीर शेख यांच्याकडे देण्यात आला आणि वर्षभरापूर्वी 9 फेब्रुवारी 2025 रोजी दोघांनी अपहरण केल्यानंतर त्याच दिवशी अनिकेत शेरे याचे प्रेत पिंगळी परभणी रेल्वे स्टेशन दरम्यान रुळाजवळ पोलिसांना आढळून आले. परंतु त्याच्या प्रेताची ओळखच न पटल्याने पोलिसांनी अंत्यसंस्कार केले. या घटनेला देखील वर्ष पूर्ण झाले. मयत अनिकेत शेरे, श्याम फोपसे आणि संजय जाधव हे जवळचे मित्र असतानाही या दोघांनी केलेल्या कृत्याची पोलीस अथवा अनिकेत यांच्या घरच्यांना माहिती दिली नाही.
वर्षानंतर अनिकेत शेरे यांच्या मृत्यू प्रकरणास कलाटणी मिळाली असून पोलीस उपनिरीक्षक शाकीर शेख, पोलीस नायक सोपान बारोकर यांनी केलेल्या तपासात १ फेब्रुवारी २०२६ रोजी दाखल झालेल्या गुन्ह्यावरून पोलिसांनी मंगळवार १७ फेब्रुवारी रोजी आरोपीस न्यायालयाच्या पुढे हजर केले असता न्यायालयाने ७ दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. या सर्व प्रकरणाच्या तपासाचे श्रेय पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, उपविभागीय पोलीस अधिकारी दीपक कुमार वाघमारे आणि पोलीस उपनिरीक्षक शाकीर शेख तसेच रेल्वे पोलीस यांनाच द्यावे लागेल. दरम्यान वर्षभरापासून अनिकेत शेरे याच्या घरच्यांनी पोलीस आणि महसूल कार्यालयाचे अक्षरशः उंबरठे झिजवले, तरी देखील त्यांना फारसा न्याय मिळाला नाही. उलट या प्रकरणात अनिकेत शेरे यांच्या परिवारास दोषी ठरवत त्यांना अनेकदा अपमानाला सामोरे जावे लागले. आज पोलीस उपनिरीक्षक शाकीर शेख यांनी केलेल्या तपासामुळे मयत अनिकेत शेरे यांना कसा तरी न्याय मिळाला असून गुन्हेगाराला आता काय शिक्षा होती हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. सेलू शहरात दैनिक लोकसत्ता घरपोच मिळण्यासाठी Balaji newspaper agency, bus stand, Selu.